हाय, हॅलो, नमस्कार. मी श्वेता, तुमची जवळची मैत्रीण. आजचा हा व्हिडिओ जो आहे ना एकदम स्पेशल आहे, कारण मी प्रामाणिकपणे तुम्हाला आत्तापर्यंत मी जी माती खाल्लेली आहे ना, म्हणजे ज्या चुका केलेल्या आहेत त्या सगळ्या शेअर करणार आहे. त्याच्यामधून जे काही शिकलेली आहे ते सगळं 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 प्रामाणिकपणे सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, कारण दोन हजार सव्वीस हे वर्ष आता चालू होणार आहे आणि लाईफचे गोल सेट करताना तुम्हाला हा व्हिडिओ नक्की मदत करणार आहे, मला हजार टक्के गॅरंटी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लाईफचा सगळ्यात मोठा लेसन जो मी शिकलेला आहे ना इतके वर्ष माती खाऊन, तो म्हणजे आपण प्रत्येकाला आवडेल असं कधी होत नसतं. तुम्ही पण या गैरसमजमध्ये राहत असाल तर तुम्ही रिलेट करू शकता. खरं तर इतके वर्ष म्हणजे लहानपणापासून आहे ना मी नेहमी दुसऱ्यांना मी का आवडत नाही ना त्याच्यासाठी फाईट करत राहिले आणि त्याविषयी मला खूप वाईट वाटायचं. म्हणजे माझ्या दिसण्यावरून, माझ्या असण्यावरून, माझ्या बोलण्यावरून किंवा माझं जे काही टॅलेंट आहे त्याच्यावरती लोकं ॲप्रिशिएट नाही करत, माझं कौतुक नाही करत, माझ्यावरती प्रेम नाही करत, मला जवळ नाही घेत, त्याबद्दल मला नेहमी वाईट वाटत राहिलेलं आहे. इवन काही वर्ष सोशल मीडियावरती आल्यानंतरही माझ्यासोबत त्या सगळ्या गोष्टी होत होत्या. मी त्या गैरसमजामध्ये इतकी अडकलेली होती की मला समजायचंच नाही की सगळ्यांना आपण का आवडत नाही आहोत. आणि इव्हेंच्युअली जशी जशी मॅच्युरिटी यायला लागली वयानुसार आणि अनुभवानुसार, त्यानंतर माझ्या हे लक्षात आलेलं आहे की जरुरी नाही की सबको सब अच्छा लगेगा. प्रत्येकाची स्वतःची इंडिव्हिज्युअल चॉईस आहे, त्यांचं ओपिनियन आहे आणि आपण त्याबद्दल रिस्पेक्ट केली पाहिजे. पण स्वतःची चॉईस आहे, ओपिनियन आहेत ना की अशा अशा व्यक्तिमत्वाचे लोक मला नाही आवडत किंवा अशा व्यक्तिमत्वाचे लोक मला आवडतात, तर ही माझी चॉईस जशी मी रिस्पेक्ट करते तशीच इतरांची सुद्धा केली पाहिजे. आणि सगळ्यांना सगळेजण आवडतील असं कधी होणार नाही आहे. म्हणून त्या गैरसमजमधून मी जशी जशी बाहेर पडू लागले, मला हे जग अजून सुंदर दिसू लागलं. तुम्ही पण जर अशाच या गैरसमजमध्ये अजून अडकलेले असाल तर प्लीज यातून बाहेर पडा. अशी कुठलीच व्यक्ती नाही जगामध्ये जी प्रत्येकाला आवडते किंवा अशी कुठलीच व्यक्ती नाही जी कोणालाच आवडत नाही. याबद्दल सुद्धा लोक आवडी निवडी आपल्या व्यक्त करतात. गणपती बाप्पा माझा, स्वामी समर्थ माझे, तर मग माणसांमध्ये काय आहे भेदभाव? तर म्हणूनच हे एक्सेप्ट करा की सगळ्यांना आपण आवडणार नाही आहोत आणि हे जितकं आपण लवकर एक्सेप्ट करू आपल्याला त्रास तितका कमी होतो. दु- दुसरा जो लेसन आहे मी शिकलेली आहे माझ्या या लाईफच्या जर्नीमध्ये, तो म्हणजे दुसऱ्यांचं म्हणणं कधीच मनावरती घ्यायचं नाही. तुम्हाला खोटं वाटेल, गेले दोन अडीच वर्ष मी सोशल मीडियावरती आहे आणि आजपर्यंत मी कधीच कोणत्याही निगेटिव्ह कमेंटला रिप्लाय केलेला नाही. एक तर ती कमेंट मी डिलीट करते किंवा त्या व्यक्तीला ब्लॉक करते. रिसेंटली मी एक यूट्यूबवरती व्हिडिओ टाकलेला निगेटिव्ह कमेंटवरती, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी कशा प्रकारे बोललेली आहे तुम्ही जाऊन चेक करा. हवं तर मी ती व्हिडिओ टॅग करते, तुम्हाला समजेल की त्या निगेटिव्ह कमेंटला सुद्धा मी पॉझिटिव्ह वेमध्ये कसं उत्तर दिलेलं आहे.
तर मला हे सांगायचं आहे या एक्झाम्पलमधून की लोकांचं म्हणणं मनावरती नाही घेतलं पाहिजे, हे किती महत्त्वाचं आहे. कारण जसं जसं मला समजू लागलं की लोकांचे स्वतःचे काही विचार असतात, ते लोक जे बोलतात आपल्याबद्दल ही त्यांची बुद्धिमत्ता असते, ही त्यांची विचार करण्याची पद्धत असते आणि त्याप्रमाणे ते कसे आहेत ते आपल्याकडे मांडत असतात आणि ते आपल्याबद्दल कधीच बोलत नसतात. त्यामुळे लोक काय म्हणतात हे कधीच मनावरती घ्यायचं नाही. एखाद्या व्यक्तीने तुमचा अपमान केला किंवा तुमच्यावरती रागाने तिरस्काराने काही बोल लावले तर तुम्ही ती व्यक्ती तशी आहे, त्या व्यक्तीची बुद्धिमत्ता तशी आहे, तिचे विचार तसे आहेत, ती त्या सिच्युएशनमधून जात आहे असं जर बघाल तर तुम्हाला स्वतःला वैयक्तिक कुठलाही त्रास होणार नाही की ती मला असं असं बोलली. आणि बऱ्याचदा असं होतं की एक्स वाय झेड व्यक्ती काही आपल्याला बोलते आणि ते मनामध्ये एक दिवस नाही, दोन दिवस नाही, आपण वर्षानुवर्ष घेऊन चालतो आणि त्यामुळे आपण स्वतःच्या शरीराला जास्ती त्रास देत असतो. ती बोललेली व्यक्ती तर विसरून जाते ना, पण आपण तीच गोष्ट धरून ठेवतो आणि वर्षानुवर्ष ती गोष्ट पुढे घेऊन जातो आणि आपल्या मनाला, शरीराला त्रास करून घेतो. इवन आपले आनंदाचे क्षणसुद्धा आपण खराब करून घेतो. म्हणून कधीही कुठल्याही व्यक्तीचं बोलणं मनावरती घेऊ नका. किंवा एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल तर त्यावेळेला स्वतःच्या मनाला हेच समजावा की ती तशा परिस्थितीमध्ये आहे, तिचे विचार तसे आहेत, तिची बुद्धिमत्ता तशी आहे, त्यामुळे ती तशी बोलत आहे किंवा वागत आहे. ते आपल्याबद्दल असं काही नाही आहे. आपण योग्य आहोत आपल्याला माहिती आहे आणि आपला स्वतःचा विश्वास कधीच कमी होऊन द्यायचा नाही. तिसरा जो लेसन आहे मी शिकलेली आहे माझ्या या लाईफच्या जर्नीमध्ये, तो म्हणजे एक्सेप्ट करा स्वतःला आणि दुसऱ्यांना. हो, स्वतःला आणि दुसऱ्यांना एक्सेप्ट केलंच पाहिजे. जोपर्यंत आपण एक्सेप्ट करत नाही ना तोपर्यंत हे प्रॉब्लेम्स क्रिएट होत राहणार की ती व्यक्ती अशी, तिने असं केलं, तिने तसं केलं, मी तर असं काही नव्हती म्हणत किंवा मी अशी नाही आहे, मी तर बरोबर आहे. या सगळ्या ज्या गोष्टी क्रिएट होतात या आपण जोपर्यंत समोरच्या व्यक्तीला एक्सेप्ट करत नाही किंवा स्वतःला एक्सेप्ट करत नाही तोपर्यंत हे सगळे प्रॉब्लेम्स क्रिएट होत राहणार. एक्सेप्ट करा, स्वतःला एक्सेप्ट करा. तुमचं नाक, डोळे कसे पण असतील त्याच्यावर भरभरून प्रेम करा. तुम्ही जसे दिसता, जसे बोलता, जसे चालता, जसे वागता, ज्या काही तुमच्या विचार पद्धती आहे, जसे तुम्ही आहात, जसं देवाने तुम्हाला गोड गोंडस बाळ बनवून पाठवलं, जितके तुम्ही प्रेमळ, निरागस, स्वच्छ मनाचे आहात, तसंच्या तसं स्वतःला एक्सेप्ट करा. उगाचच कंपॅरिझन नका करू की ती किती छान दिसते, ती किती गोड बोलते किंवा तिला किती यश मिळालं, तिची लाईफ किती छान सेटल आहे. नाही, तुम्ही स्वतःला एक्सेप्ट करा की ठीक आहे, मला देवाने हे सगळं दिलेलं आहे, ते खूप छान आहे आणि मला त्याच्यावरती खूप प्रेम आहे. हे जितकं तुम्ही स्वतःला स्वीकारून सांगाल तितकं स्वतःविषयी प्रेम वाढेल आणि हे जग अजून सुंदर दिसायला लागेल. सोबतच एक्सेप्टन्स दुसऱ्या व्यक्तीबद्दल पण दाखवा. जसं की समोरची व्यक्ती जशी आहे, तिचा स्वभाव जसा आहे, तिचं व्यक्तिमत्व जसं आहे, एक्सेप्ट केल्यावरती आपल्याला त्या व्यक्तीचा त्रास कमी होतो. बऱ्याचदा रिलेशनशिपमध्ये जे प्रॉब्लेम्स वाढतात त्याचं रिझनच हे असतं की समोरच्या व्यक्तीला आपण एक्सेप्ट नाही करत. जसं की नवीन लग्न करून आलेली मुलगी, तिला जर तिच्या सासरच्यांनी एक्सेप्ट नाही केलं की तिची काही जेवण बनवण्याची पद्धत वेगळी असेल किंवा तिची राहणीमानाची पद्धत वेगळी असेल, हे जर त्यांनी एक्सेप्ट नाही केलं तर त्यांना ती काहीतरी वेगळी आहे किंवा ती चुकीची वागत आहे असं वाटत राहतं. पण हेच जर त्या मुलीनी घरातल्यांबद्दल किंवा त्या घरातल्यांनी मुलीबद्दल ते जसे आहेत तसं एक्सेप्ट केलं, प्रॉब्लेम्स क्रिएट नाही होणार. सो म्हणूनच एक्सेप्ट करायला शिका. समोरची व्यक्ती जशी आहे तशी स्वीकारा, आपण जसे आहोत तसं स्वीकारा. तुम्ही बघा, जेव्हा एक्सेप्ट करतो ना आपण तेव्हा सगळे प्रॉब्लेम्स जे आहेत ना ते दूर होतात, प्रॉब्लेम्स क्रिएटच होत नाही. हा जो लेसन आहे ना मी माझ्या लाईफच्या जर्नीमध्ये शिकलेली आहे आणि जे मी आत्तापर्यंत केलं नव्हतं, म्हणजे तीन वर्षांपासून मी ती गोष्ट कन्सिस्टन्सीने करती आहे, पण त्या अगोदर मी केलं नव्हतं, त्याबद्दल मला खरंच खूप रिग्रेट आहे. आणि चौथा जो लेसन आहे तो आहे बी ग्रेटफुल. यस, आपल्याकडे ज्या ब्लेसिंग्स आहेत ना त्या काउंट करा. मी गेले तीन वर्ष कृतज्ञता व्यक्त करत आहे न चुकता माझ्याकडे असलेल्या गोष्टींसाठी, नसलेल्या गोष्टींसाठी, प्रत्येक गोष्टीसाठी. आणि मी स्वतः बघितलेलं आहे की मी कृतज्ञता व्यक्त करून कुठून कुठपर्यंत पोहोचलेली आहे. तर या सोशल मीडियाच्या अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा मी जेव्हापासून कृतज्ञता व्यक्त करते तेव्हापासून काय काय लाईफमध्ये माझ्या चेंजेस आले हे मी वेळोवेळी शेअर केलेले आहेत आणि तुम्ही लोकं ते बघितलेलं सुद्धा आहे. म्हणूनच कृतज्ञ राहा. तुमच्याकडे जे आहे त्याच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा, जे नाही आहे त्याच्यासाठी सुद्धा. हे घर माझ्याकडे आहे त्याच्यासाठी मी कृतज्ञ आहे. माझ्याकडे टेबल, चेअर, हा माईक, हे कॅमेरा आहे, सगळं काही, हा श्वास आहे, प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहा. कारण आपण ना खूप तक्रारी करतो की माझ्याकडे हे नाही आहे, तिच्याकडे ते आहे, किंवा माझा नवरा असाच आहे, माझं मुलंच असं आहे, मीच अशी आहे, माझ्याकडे हेच नाही तेच नाही, माझ्याकडे चांगली हेल्थ नाही, माझ्याकडे पैसे नाही. आपण या सगळ्या तक्रारी करून करून आहे त्या गोष्टीसुद्धा गमवायला लागतो. म्हणून काउंट your blessing. तुमच्याकडे जितकं आहे ना त्या सगळ्याविषयी कृतज्ञ राहा. युनिवर्स तुम्हाला अजून भरभरून देईल. सो कृतज्ञ जितकं आपण राहू तितकं आपल्याला भरभरून मिळणार आहे. कृतज्ञ नाही राहू तर जे आहे ते सुद्धा हिरावून घेतलं जाणार आहे. म्हणून कृतज्ञ राहा.
तर शेवटचा हा जो लेसन आहे ना, हा माझ्या मनाच्या ना अगदी जवळचा आहे, खूप खूप जवळचा आहे आणि मला तो तुम्हाला शेअर करायला खूप प्राऊड फील होत आहे. आणि खरंच म्हणजे मला स्वतःबद्दल गिल्ट पण वाटते, खूप रिग्रेट फील होतं की इतक्या उशिराने लाईफमध्ये मी हा लेसन का शिकलेली आहे आणि म्हणून तुमच्यापर्यंत हा मी लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तुम्ही लाईफच्या कुठल्याही स्टेजवरती असा हा लेसन प्लीज शिका. फोर्थ वन जो मी सांगितला कृतज्ञ राहा, तो न चुकता करायचा आहे. फिफ्थ वन, प्लीज तुम्ही लाईफच्या कुठल्या पण सिच्युएशनमध्ये, कुठल्या पण वयाचे असाल, कुठल्या पण स्टेजवरती असाल, तुम्ही जितक्या लवकर हे जाणून घ्याल ना तितकं तुम्हाला खूप म्हणजे बोलतो ना आपण सोलचा पर्पज तुम्ही अचीव केला असं वाटणार आहे. तर शेवटचा हा जो लेसन आहे तो म्हणजे आपला मेंटल पीस. येस, आपल्या मनाची शांतता. ना आपला मेंटल पीस जो आहे ना तो खूप लीस्ट प्रायोरिटीवरती ठेवतो. म्हणजे लोकांच्या बोलण्यामुळे, वागण्यामुळे, परिस्थितीमुळे, काही सिच्युएशन्समुळे लाईफच्या प्रत्येक फेजमध्ये आपण आपल्या मेंटल पीसला खूप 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 म्हणजे इतका लीस्ट प्रायोरिटीवरती ठेवतो. त्याच्यामुळे आपण स्वतःला नेहमी प्रत्येक स्तरावरती डिस्टर्ब करत राहतो. मला जर कोणी कितीही करोडो रुपये दिले तरी मी माझ्या मनाची शांतता ढासळू देणार नाही. इथपर्यंत मी आता कणखर राहिलेली आहे की मनाची शांतता आपली प्रायोरिटी आहे. आणि प्लीज काहीही झालं तरी स्वतःची मनाची शांतता डिस्टर्ब करू नका घेऊ. दुसऱ्यांच्या चुकांमुळे किंवा सिच्युएशनमुळे, ज्या काही बाहेरील परिस्थिती आहेत त्यामुळे आपण आपल्या मनाला लीस्ट प्रायोरिटीवरती नाही ठेवलं पाहिजे. आपलं मन हे नेहमी हाय प्रायोरिटीवरती राहिलं पाहिजे, ज्याच्यामध्ये काही झालं, कितीही जगामध्ये काहीही गोष्टी घडू देत, आपलं मन हे नेहमी शांत राहिलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण स्पिरिच्युअल गोष्टींचा आधार घेऊ शकतो. आणि कसं आपलं मन शांत ठेवू शकतो हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगणार आहे. I hope की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. लाईक करा, शेअर करा गोड गोड लोकांसोबत आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.